छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दर्यापूर अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खासदार बळवंतभाऊ वानखडे यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, जनशक्तीचा विजय आहे. ही खासदारकी जनतेला समर्पित केली आहे. जनशक्ती सामने धनशक्ती चालली नाही. इंडिया आघाडी, महाविकास आघाडी हे सक्षम आहे. अमरावती जिल्ह्यातील जनता हे सुज्ञ नागरिक असून त्यांनी मला भरघोस मतांनी निवडून द्यायलाबद्दल अभि धन्यवाद दिलाय. मतदारसंघाचा विकास तुमचा स्वाभिमान कायम राहील. असाच लोकसभेमध्ये अनेक प्रश्न उपस्थित करून अमरावती जिल्ह्याचा विकास साधेल. असेच लोकसभेमध्ये अनेक प्रश्न उपस्थित करून अमरावती जिल्ह्याचा विकास साधेल असं मत मान्यवरांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर, जिल्हा अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, खासदार बळवंतभाऊ वानखडे, सुधाकर पाटील भारसाकडे, बाळासाहेब हिंगणीकर, सुनील गावंडे, कैलासभाऊ शिरसाट, रमेश सावळे, मनोज लहू पंचांग, विजयभाऊ दामले, अशोक भाऊ वानखडे, मान्यवर सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते.
खरी लढाई आमची सुरू झाली. ही निवडणूक सोपी नव्हती, ज्याचा उल्लेख बबलूंनी केला की ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक होती. आणि या जनशक्तीमुळे धनशक्ती निष्प्रभ ठरणार हे त्यांना वाटत होतं, पण शेवटी जनशक्तीचा विजय झाला. आपण फार मोठ्या संख्येनं आमच्या पाठीशी राहिले. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, नेते हे एकजुटीनं राहिले. काही ठिकाणी काय झालं काय नाही हे आमच्या अंतर्गत.
धरलं होतं, पकडलं होतं, आपलं गणित होतं. ते गणित थोडं कुठं दर्यापूर मतदारसंघात कुठं कमी जास्त झालं, बाकीच्या मतदारसंघात कमी जास्त झालं, त्याच्यात वेगवेगळे फॅक्टरनं कामं केले. आणि सर्वात महत्वाचं, धनशक्ती विरोधात जनशक्ती, हा जनशक्तीचा आपला धनशक्तीनं जास्त काम आपल्या विरोधात केलं, नाही तर आपण दीड लाखानच निवडून आलो. विरोधातली जे धनशक्ती जे होती, तुम्ही पाहिलं की पावसासारखा पैसा त्यांनी खर्च केला.
कम से कम नव्वद कोटी रुपये माझ्या हिशोबानं, लोकांच्या हिशोबानं खर्च केले. आपल्याजवळ एवढा काही पैसा नव्हता, पण जो काही होता, जो काही ताईनी बाकीच्या उभा केला होता, ताईने उभा केला होता.
अशी मी आपल्याला प्रांजळपणे आज बळवंतदादांचा, खासदार बळवंतदादा वानखडेंच्या भव्य नागरी सत्काराच्या निमित्तानं विनंती करतो. निवडणुकीच्या दरम्यान असं वाटत होतं की मी कशालेच अंगावर घेतली री बा निवडणूक. अरे एवढी धनशक्ती आणि कसं काय पुरायचं? आणि ज्यांच्याकडनं अपेक्षा होती त्यांनीही खिशामध्ये हात नाही घातले, मोजक्या लोकांनी हात घातले. ठीक आहे, ज्याले देव तारी त्याले कोण मारी म्हटलं, चलो आलाय अंगावर तर घेऊ शिंगावर. या सगळ्या गोष्टीमध्ये.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.